Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा सराड आश्रमशाळेतील मुलींच्या वसतिगृहाचे शेड पावसात उडाले. विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न ऐरणीवर. सराड येथील शासकीय आश्रमशाळेतील मुलींच्या वसतिगृहावर 3 महिन्यांपूर्वीच बांधण्यात आलेले पत्र्याचे शेड 6 मे रोजी झालेल्या अवकाळी पावसात उडून थेट शेजारच्या वावरात जाऊन कोसळले. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. मुलींच्या वसतिगृहावर अलीकडे शेड बसविण्यात आले होते, परंतु बांधकामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचे या घटनेतून स्पष्ट झाले. पावसाच्या वाऱ्याने सहज उडून गेलेले पत्र्याचे शेड हे ठेकेदाराने हलगर्जीपणे व चुकीच्या पद्धतीने बसवले असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. या प्रकारामुळे पालकवर्ग व गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसोबत सरकारी निधीचा अपव्यय देखील झाला असल्याने संबंधित ठेकेदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी सराड गावातील ग्रामस्थ व पालकांकडून करण्यात येत आहे. प्रशासनाने या प्रकरणी तात्काळ चौकशी करून जबाबदार ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. तसेच आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी योग्य ती व्यवस्था तात्काळ करण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हाडस, सुरगाणा.